चुकून आणलेलं आहे आम्ही देव केदारनाथ पन्नास पन्नास रुपयाचे घेतले, म्हणलं घेऊ की म्हणलं.
मित्रांनो, देवघर आणलंय, देवघरात पूजा चालू आहे. पूजा करायली आहे मम्मी. काल देवघर घेऊन आलोत नवीन घरात. चला, देवघरात मम्मी पूजा करायली आहे आणि हिचं चालू आहे स्वयंपाकाचं. स्वयंपाकाचं यार झालं का?
आताशी तर सुरुवात केली
हा,
स्वयंपाकाची.
आत्ताशी सुरुवात केली.
गाड्याचं काम होतं सकाळपासून, गाड्याचं काम आवरून दिलंय तुम्हाला, कचोऱ्या करून दिल्या तुम्हाला.
हा, गाड्याचं आवरलंय, आता चालू आहे. हो, बघितलं. हे बघा सगळं हे कचोऱ्याचं पूर्ण पॅकेट म्हणजे कॅरेट भरलंय. तर चला करा लवकर स्वयंपाक, दुपारी येतो मी पूजाच्या टायमात.
आलात तर बरंच होईल, स्वयंपाक झाल्यावर आपण जाऊ पाया पडायला सगळे.
Okay okay.
चला.